नमस्कार, Agrowsure products चॅनलमध्ये आज आपण बेड मेकरविषयी माहिती घेणार आहोत. जसं की आपण इथे बघू शकता की बेड मेकरचा हा वापर, जे हे ट्रॅक्टर चलित बेड मेकर आहे, या बेड मेकरचा वापर करून आपण वेगवेगळ्या पिकांसाठी लागणारे बेड तयार करू शकतो, ज्यामध्ये भाजीपाला असेल, फळबाग असेल किंवा विदर्भ किंवा मराठवाड्याच्या भागामध्ये लागणाऱ्या तूर किंवा सोयाबीनसाठी बेड पद्धतीचा अवलंब केला जातो. तर इथे जर तुम्ही बघितलं तर यामध्ये आपण बेड मेकर हे ॲडजस्टेबल आहे टोटली. याच्यात आपण अंतर जे आहे ते 2 फुटापासून एक 3.5 फुटापर्यंत आपण ॲडजस्ट करू शकतो. यामध्ये <clears throat> मागून एक आपण लेवलर दिलेला आहे, जेणेकरून बेडची उंची जर आपल्याला कमी जास्त करायची असेल, साधारण उंची 8-10 इंचापासनं ते 15 इंच किंवा 18 इंचापर्यंत आपण याने ॲडजस्ट करू शकतो. त्यानंतर बेड चा वापर केल्यामुळे आपल्याला काय होतं की अतिप्रमाणात जर पाऊस झाला तर त्यावेळेस जे बाजूला ज्या नाल्या पडतात त्या नालीमधून पाणी वाहून जातं, तर त्यामुळे जे काय बी आहे आपलं सडण्याचं प्रमाण हे कमी होऊन जातं आणि होणारं नुकसान टळतं. जर शेतकरी बांधवांना आपल्याला जर हे बेडमेकर विकत घ्यायचं असेल तर कृपया खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.